सकाळची चहा, नाश्त्याला पोहे. अगं पण पोहे खाते होय बाई. आम्ही आता चाललोय गणपतीपुळे. चला चला गणपतीपुळे. बरोबर आलं. आम्ही रत्नागिरी ते गणपतीपुळे रीक्षेने जाणार आहोत. बाकीचे सर्व गाडीने येणार आहेत. आम्हाला रिक्षेवाल्याने गणपतीपुळ्याचे सातशे रुपये सांगितले आहेत. चला तुम्ही या लवकर.
आम्ही पाठोपाठ येतो.
चल
कोणाची नाही संजू बम नाही मारत रवत.
चला या पाठोपाठ. हो
हलवची काही नाही हरवणार.
होय. <laughs> रिक्षेचा प्रवास गणपतीपुळे.
ते का कळाला ना.
ही खाडीच आहे मावशी.
हम्म, खाडी आहे.
ते त्या आत कुत्रे पोटी बघ.
कुत्रे बघ आतमध्ये आंघोळ करत.
होय. माशासाठी असत ते. हा
खाली आहे हे पाणी.
आता भरती आहे म्हणून वरती वाळू दिसली.
हम्म.
हे खोल आहे.
बाई इकडे मासे पकडतात.
आधी काय हे दिसत.
हो ना, मच्छी पकडतात ना इथे. इकडे मार्केट भरत खाली.
जमल्या.
आम्ही आता आलो आरेवारे बीचला. आम्ही इकडे थांबलेलो गेल्या वेळी.
आता आपल्या घरात असल्या
आम्ही पण.
हे बघ इथून जाऊ बघ आतमध्ये.
हा.
ते बघ आतमध्ये
आणि ते पॅरासेलिंग ना त्या टोकावरून ह्या टोकाकडे
तिकडे आहे. हम्म.
ते मग त्या साईड वरून ह्या साईडला खाली.
तिकडून इकडे.
ती
हा.
पप्पा चांगले.
दोरी दिसता मग ती वाली ती वाली ती आई आहे बघ, मी तिथून गेलो या दोरीवरून सगळं.
हम्म. खूप गर्दी आहे आई बघ सकाळी.
हा
हा, या दोरीवरून असं या साईड.
कोणाचे
काय नाही हो, ते पुन्हा हे करतात.
मग आता वॉटर
ते बाई इकडं असं असं दिसलंय फोन वगैरे, पण ते फुल बांधून देतात.
ते हा.
आपण अशी फक्त स्टिक.
ते चढा नाही ते या. ती ती वीस करूची बरोबर
फक्त एक रोज जरा एकदा खाली शहाचा आहे.
पन्नासच आहे.
पन्नास.
सावळ्यात गो गाडी. हा.
पाठी नाही
काय ना आमचा आम्ही आहे का
ते मग त्याच्यात ठेवतात.
पाऊस नाही ना त्याच्या.
ती पिशवी शॉपकडे आहे.
काय
आता तू इकडे राह म्हणजे माका मध्ये पकड.
हे किती रुपये?
कशात ते ब्लँकेट तुझ्याकडे नाही हो.
हे आता जेवणाची लाईन आहे. हे ती बघ, तिला हाक मार. मीठ बघा. हम्म बस बस बस. किती पन्नासशे?
हम्म.
बरं ना.
आणि पटकन नाही या.
आम्ही आलो भक्त निवास मध्ये. ताकदच नाही ना.